मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की अक्षय रमाला तिचं आवरलं आहे की नाही याकरता हाका मारत असतो, पण रमा वॉशरूममध्ये जाऊन शॉवर चालू करते आणि पाऊस सुरू झाला आहे असे म्हणत अक्षयलाही वॉशरूममध्ये बोलावून घेते. अक्षय बाथरूममध्ये जाऊन पाहतो तर रमा शॉवरखाली भिजत असते. तुम्हाला माहीत तर आहे ना मला किती पावसात भिजायला आवडतं, तुम्ही पण या ना, असे ती हट्टच धरते. अक्षय रमाला समजवत असतो, अगं बाई बाहेर सगळा कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि तू इथे का टाइमपास करत आहे, चल अगोदर बाहेर चल आणि थोडासा आराम कर. पण रमा काही केले ऐकत नाही, उलट ती अक्षयलाच भिजायचा हट्ट करते. त्यावरती अक्षय देखील म्हणू लागतो की जाऊ दे, हिला थोडा वेळ भिजू दे, हिच्या मनासारखं होऊ दे, म्हणजे कसं होईल, हिची नशाही उतरेल आणि हिला बरंही वाटेल, असे म्हणत रमा अक्षय फार जवळ आलेले असतात. इकडे बाहेर कार्यक्रमाला सुरुवात होण्या अगोदरच शशिकांत मुकादम तेथे आलेले असतात आणि त्यांनी एकच धुडगूस घातलेला असतो की माझ्या परवानगीशिवाय ह्या बारशाचा कार्यक्रम कसा काय ठेवण्यात आलेला आहे आणि बाळाचं जे नाव ठेवलेलं आहे ते तर मला मुळीच आवडलेलं नाही, तेव्हा हे नाव आत्ताच्या आत्ता बदलायचं आणि तिचं नाव सरस्वती ठेवायचं. घरातील सगळेजण शशिकांतला समजावत असतात, पण शशिकांत कोणाचं काही एक ऐकत नाही. तुम्ही मला विचारातच घेतलं नाही, कोणाच्या परवानगीने तुम्ही बाळाचं बारसं या घरात करत आहात आणि करत आहात तर मला का विचारलं नाही की बाळाचं नाव का ठेवायचं, हे नाव ठेवायचंच नाही, तिचं नाव सरस्वती ठेवायचं, आत्ताच्या आत्ता हे सगळं बदलायचं, असे शशिकांत मुकादम म्हणू लागतो. पण घरातील सर्वजण शशिकांतला समजवतात, आता सगळी तयारी झाली आहे ना, पाहुणे देखील येतील, मग हा तमाशा नको आहे. परंतु शशिकांत काही केलं ऐकत नाही. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि मला कोणाचीही फिकीर नाही आहे. आता आनंदही समजवायला जाणार, परंतु शशिकांत नेहमीसारखंच तो आनंदचा अपमान करतो. आता अभिमध्ये पडतो आणि तो शशिकांतला समजवण्याचा प्रयत्न करतो, काका राहू दे ना, आता सगळं झालं, बाळाचं नाव सगळ्यांना आवडलेलं आहे, हेच नाव राहू दे. पण शशिकांत काही केले ऐकत नाही. तो अभिचंही बोलणं धुडकारून लावतो, माझ्या परवानगीशिवाय हा कार्यक्रम या घरात होऊ शकत नाही. शशिकांतचा आवाज अक्षयच्या कानावरती जातो तेव्हा अक्षय धावतच त्याच्या खोलीतून बाहेर येतो. शशिकांतने एकच धुडगूस घातलेला असतो, तो घरातील सगळ्यांचाच अपमान करत असतो. अभि आणि आनंद दोघेजण शशिकांतला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. भरल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, तुम्ही कशाला हे वातावरण खराब करत आहात. शशिकांत त्यांचाही अपमान करतो. तेवढ्यात अक्षय बाहेर येतो आणि शशिकांतला समजवण्याचा प्रयत्न करू लागतो. अहो शशिकांत मुकादम, काय झालंय तुम्हाला, कशाला एवढा गोंधळ घालून ठेवलेला आहे? त्यावरती शशिकांत म्हणतो, अरे बचड्या, घरात बाळाचं बारसं आहे आणि माझा विचार कोणीही मनावर घेतला नाही. त्या बाळाचं नाव बघ ना किती कॉमन ठेवलेलं आहे, मी सांगतोय नाव बदला तर कोणीही काही ऐकत नाही. आनंदमध्ये पडतो तेव्हा शशिकांत पुन्हा आनंदचा पेंटर म्हणून बोलत अपमान करतो. तू तुझ्या मुलाचं नाव पेंट ब्रश असं काही ठेवलंच ना नाही ना, मग कशाला मध्ये बोलतोयस, असे म्हणत शशिकांत आनंदचा खूपच अपमान करतो. अभि समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु शशिकांत त्याचंही ऐकत नाही. सीमाही मध्ये पडते, परंतु शशिकांत सीमाचं नेहमीसारखंच काही न बोलता अपमान करतो. आता मात्र अक्षय शशिकांतला हद्दच पार करत सांगू लागतो की हे बघा शशिकांत मुकादम, तुम्ही कोण आहात, तुमचा काय संबंध? बाळाचे आई बाबा आहेतच, ते नाव ठरवतील काय ठेवायचं आहे. त्यांनी नाव ठरवले ना मग संपला प्रश्न. तुम्ही इथून निघून जाऊ शकता, आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. सीमामध्ये पडते अक्षयला गप्प बसायला सांगते, पण अक्षय म्हणतो की नाही, यांचं हे नेहमीचंच झालेलं आहे. घरामध्ये कुठला चांगला कार्यक्रम असेल की ह्यांना तो बघवतच नाही, त्यांना घाणच करायची असते आणि एवढंच असेल तर आपण या घरात कार्यक्रम न साजरा करता बाहेर जाऊन हॉलमध्ये हा कार्यक्रम साजरा करूया असे म्हटल्यानंतर शशिकांत मुकाटपणे तेथून निघून जातो. रमाही ते आराम करत असते. अक्षय खोलीमध्ये येतो आणि रमाला अजून 15-20 मिनिटं आराम कर, तुला बरं वाटेल असे समजावतो. रमा वारंवार विचारत असते की मला काय झाले सांगा ना. त्यावर अक्षय म्हणतो सांगतो मी तुला, परंतु नंतर सांगतो, आता तू थोडा आराम कर, तुझ्यासाठी हे चांगलं असणार आहे. कार्यक्रम सुरू व्हायला अजून थोडा वेळ आहे असे म्हणत अक्षय बाहेर निघून जातो. तेवढ्यात आई आजी रमाच्या खोलीत येतात तर रमा झोपलेली आहे हे पाहून आई आजी मनामध्ये विचार करू लागतात, ही मुलगी किती निष्काळजी आहे, बाहेर कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, हिच्यावरती मी जबाबदारी टाकली आहे, परंतु त्याचं हिला काही नाही, ही उलट इथे झोपून राहिलेली आहे. हिचा किती वेळा मी अशा प्रत्येक गोष्ट सहन करायची आहे. आई आजी बाहेर येतात, अक्षयजवळ जातात आणि अक्षयला म्हणतात, अरे अक्षय, हे काय सुरू आहे? बाहेर कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि तुझी बायको तिच्या खोलीमध्ये आराम करत आहे. त्यावर अक्षय समजावतो, अगं आजी, तिची तब्येत थोडी बिघडलेली आहे, ते बघ. तेवढ्या तिथे रमा येते. अक्षय म्हणतो, ती बघ रमा आलेली आहे. रमा येताच आई आजी रमाला सर्व पाहुण्यांचा पाहुणचार करायला सांगते. कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते आणि तेवढ्या तिथे रेवा दबक्या पावलांनी घुसलेली असते. आई आजी सगळ्यांशीच गप्पा मारत असतात, पाहुण्यांचा पाहुणचार घेत असतात, परंतु बाळ अचानक रडायला लागतं. तेव्हा सीमा म्हणते की ह्या सगळ्या वातावरणाचा बाळाला त्रास होत असणार आहे, तेव्हा आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया, म्हणजे कार्यक्रम लवकर उरकला की बाळाला दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन जाता येईल असे म्हणत आई आजी सर्वांना जवळ बोलवतात आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया असे म्हणू लागतात. रेवा खिडकीतूनच हा सगळा कार्यक्रम पाहत असते. मुकादम किती खुश आणि आनंदी आहे हे काही तिला बघवत नसते. मयुरी बाळाच्या कानात नाव सांगत अर्था हे नाव जाहीर करते. सगळ्यांना खूपच आनंद होतो आणि बाळाचे नाव अर्था आहे हे सर्वजण रिव्हील करतात. अर्था हे नाव पाहता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. रमा आणि अक्षय यांना तर जास्तच आनंद झालेला असतो, कारण ते नाव त्या दोघांनी सुचवलेलं असतं. मुकादम खुश आहे हे पाहून रेवा मनातच विचार करते, या मुकादमांनी मला रस्त्यावर आणत स्वतःचा आनंद साजरा करत आहे, परंतु यांचा आनंद मी काही जास्त वेळ टिकू देणार नाही. तर रमा अक्षय भांडणं करत असतात की अर्था हे नाव आम्ही सुचवलेलं आहे, हे माझं नाव आहे. त्यावर अभिमध्ये पडतो, दोघांना थांबवितो आणि सांगू लागतो की तुम्ही दोघंही बरोबर आहात.
तसं झालं असं आहे की तुम्ही दोघांनीही अर्था हे नाव चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं. आम्ही जेव्हा चिठ्ठ्या काढल्या तेव्हा अर्था या नावाच्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या होत्या आणि इथे जाहीर झालेलं आहे की ते नाव तुम्ही सुचवलेलं आहे, तेव्हा ह्याचं क्रेडिट तुम्हा दोघांनाही जातं. त्यावर अक्षय म्हणतो की रमाने माझ्या नावाची कॉपी केलेली आहे. त्यावर रमा म्हणते की मी मुळीच कधी कॉपी करत नाही. तेव्हा दोघेजणं पुन्हा भांडणाला सुरुवात करतात. तेव्हा सीमा दोघांनाही गप्प बसवते. कार्यक्रमाची सुरुवात खूपच चांगली होते. सर्वजण कार्यक्रमामध्ये खुश असतात. रात्री कार्यक्रम संपल्यानंतर रमा अक्षय त्यांच्या खोलीत असताना रमा आणि अक्षय म्हणू लागतात की खरंच आजचा कार्यक्रम खूप छान झाला. पण अक्षय म्हणतो त्या शशिकांनी येऊन पुन्हा एकदा घाण केलीच. तेव्हा रमा समजावते की जाऊ दे, तो त्यांचा स्वभाव आहे, तो त्यांचा स्वभाव बदलणारा नाही. त्यांना वगळता कार्यक्रम खरंच खूप छान झाला. रेवा आणि अथर्व दोघेजण या घरात नाही, त्यामुळे कितीतरी दिवसानंतर आपल्या घरात असा सागरसंगीत कार्यक्रम पार पडलेला आहे असे रमा म्हणत असते आणि पुन्हा एकदा अक्षयला विचारू लागते की तुम्ही मला सांगितलंच नाही नेमकं काय झालेलं होतं. त्यावर अक्षय सांगतो की तू चुकून दारू प्यायली होती. हे ऐकून रमाला धक्काच बसतो. तर येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की आरती आणि रमा दोघीजणी बाजारात जायला निघालेली असतात. पायऱ्यावरून चालत असतानाच रमाचा पाय मुरगळतो आणि ती खाली पडते. त्यावर सीमा आरती आणि रमाला सांगतात की आज जे काही घरात होत आहे ते पाहून मला जरा हा अपशकुनच वाटत आहे, तेव्हा तुम्ही दोघी बाजारात जाऊ नका. पण दोघीजणी सीमाला समजवतात. अक्षय रमा आणि आरती दोघींनाही गाडीत बसवत सांगू लागतो की हे बघ आरती वहिनी, मी रमाला तुझ्या सोबतीला पाठवत आहे खरं, परंतु तिची आजची धांदल पाहता तुलाच तिची काळजी घ्यावी लागणार आहे असं वाटत आहे. इकडे रमा आणि आरती दोघीजणी बाजारात जात असताना रमाजवळ आरतीचं बाळ असतं, तर इकडे रेवाने अगदी हद्दपार केलेली असते. तिने रमाच्या नावाची सुपारी दिलेली असते. रमाला आयुष्यातून उठवण्याचा तिचा हा प्रयत्न असतो, तर ती रमाचा अपघात घडवून आणणार असते. इकडे आरती आणि रमा दोघीजणी खरेदी करून झाल्यानंतर घराच्या दिशेने जायला निघालेली असताना रमा बाळाला घेऊन रस्त्याच्या मधोमध रस्ता क्रॉस करत असते, तर आरती मागे असते. रमा बाळाकडे पाहत बोलत बाळाला हसवण्यातच गुंग असते आणि मागून एक मोठा टेम्पो येत असतो आणि तो काही रमाला समजत नाही. आता या अपघातामध्ये नेमका जीव कोणाचा जाणार आहे? मुकादमांवर आलेल्या या संकटातून मुकादम कसे बाहेर पडतील पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.